सगळं चित्र स्पष्ट होईल. मतांची जुळवाजुळव सुरू आहे. आमचे उमेदवार विजयी होतील अशी प्रतिक्रिया दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे. तसेच आमचे उमेदवार हे विजयी होतील असं म्हणत दिलीप वळसे पाटील यांनी विश्वासही व्यक्त केलाय.
बारा बारा उमेदवार आता कोण होईल हे आत्ता लगेच सांगता येणार नाही. चार वाजेपर्यंत आपल्याला ते कळून जाईल, कारण अजून सगळ्याच उमेदवारांची, सगळ्याच पक्षांची जुळवाजुळव चालू आहे. एकत्रीकरण, काही सूचना द्यायच्या असतात, काही गोष्टी समजून सांगायच्या असतात, काही आमदारांचे काही प्रश्न असतात, ते प्रश्न समजावून घेऊन त्या त्याच्या संदर्भात चर्चा असते आणि म्हणून हॉटेलमध्ये, बाकी काही दुसरं काही कारण नाही, अविश्वास नाही.
तर फोडाफोडीचं राजकारण करायचं नाही असं यावेळेस दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलंय. तर भाजप.